रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, ही पालखी आज भेट झाली बघा. निमोणे येथील श्री नागेश्वर महाराज इथे पालखी सोहळा आहे पहा. हा पंढरपूरकडे चालला आहे. तर आमची भेट गणपती अकोले रस्त्यावर भेट झाली पहा. तर ते काळे महाराज हे आमचे जोडीदार आहेत पहा. तर ते निमोण्याची पालखी काळे महाराज आहेत. तर ते परिक्रमेला होते पहा ते काळे महाराज. तर ते तिकडे नर्मदा परिक्रमाला तिथं मुक्कामी असतात. पण ते आता पालखी आली की ते गावाला येतात. तर त्यांची माझी काही भेट झाली नाही, त्याकरता मी थांबलो आहे. पण दुसरे एक काळे महाराज भेटले, तर ते म्हणजे ते पाठीमागे आहेत. तर नंतर त्यांची काही भेट झाली नाही. परंतु खरोखर म्हणजे धन्य झालो की शेजारची नागेश्वर महाराजांची पालखी भेटली मला. रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी. बघा किती शिस्तीत चालली बघा पालखी. हे पुरुषोत्तम काळे महाराज खरोखर म्हणजे हे परिक्रमेचे आणि माझी ओळख निमोण्याचे विनायक बांदल यांनी बघा त्यांची माझ्याशी करून दिली पहा. आणि त्यांनी मला परिक्रमेचे पूर्ण मार्गदर्शन केलं बघा. खरोखर ते महाराज म्हणजे वर्षातून आठ महिने ते किनार नर्मदा किनारी असतात. फक्त पालखी सोहळा असेल तरच फक्त गावाकडे येतात बघा. खरोखर परिक्रमाची ते म्हणजे कंटिन्यू तिथं परिक्रमेची सेवा करतात. त्यांचा आश्रम आहे बघा तिथं, त्या आश्रमात असतात. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. बघा किती सुंदर असं bhajan चालू आहे बघा. हे आमचे काळे बघा ते जोडीदार. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी. श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. शिरूर तालुका, पुणे जिल्हा. आमच्यापासून चार किलोमीटरवर ही पालखी बघा. जय हरी माऊली. वा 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 वा. माऊलीचा डॅन्स अगदी एक नंबर आहे. खरंच म्हणजे दंग होता. इथं चोपदार सुद्धा दंग झालेत बघा या पालखीत. वा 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 वा. धन्यवाद.
बाल बालिका त्यांचे म्हणजे बाल वृद्ध काही नसतं बघा या पालखीमध्ये, म्हणजे संपूर्ण एक संचार येतो बघा. बघा आता हे महिला आहेत वारकरी, कसं म्हणजे ते एक नामघोषाचा संचार येतो बघा. सुंदर असे bhajan चालू आहे. जय हरी, जय हरी माऊली. म्हणजे आज पालखी कधी कधी आपली कधी जाणार आहे पहा. खरोखर म्हणजे एक पालखीचा आनंद हा वेगळाच असतो. तिथं काही तिथं म्हणजे हे नसतं बघा. रामकृष्ण हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी. वा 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 वा. आणि वा, किती अंतर आहे हे. जय हरी माऊली, जय हरी. वा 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 वा, फार सुंदर. वा वा वा. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली. वा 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 वा.